माझ्या नादी लागू नको, नाही तर उरलेले केसही गळतील, असं आत्ता जरांगे पाटील तिथे बसलेले आहेत, प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे, तिथे बोलले.
काय म्हणाले?
माझ्या नादी लागू नको, नाही तर राहिलेले केसही गळतील, भुसटलेले उद्देशून म्हटलेले आहे, तुमच्याकडेच रोख आहे.
तुमचं नाव नाही घेतलं, उद्देशून रोख तुमच्याकडे आहे आणि मराठा समाजा
जो जो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहेत, तू किस झाड की पत्ती है.
तुम्ही जे सांगता, तुम्ही झुंडशाही आणि दादागिरी शब्दाचा प्रयोग केला, तुम्ही हेही बोललात की तुम्ही पूर्ण मराठा समाजाच्या विरोधात नाही, मात्र जे लोक झुंडशाही करत आहेत, हे सरळ सरळ तुम्ही ब्लॅकमेलिंग म्हणणार का सरकारला? ज्या पद्धतीने चोवीस तारीख मग सतरा तारीख, हे ब्लॅकमेलिंग म्हणणार?
म्हणजे काय, तेच आहे ना, ब्लॅकमेलिंग आणि वेठीस धरायचं काम. बरं, आता सरकारला तीन तीन न्यायमूर्ती बसवलेले आहेत त्याच्यावर चर्चा करायला, त्यांना वेळ द्या, जी काही प्रक्रिया पूर्ण करायची ते करतील. नाही एवढ्या तारखेतच झालं पाहिजे, तेवढ्या तारखेतच झालं पाहिजे. वा.